Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात वारकरी परंपरेचा जल्लोष, भक्तिभाव, हरिनाम आणि कीर्तनाच्या गजरात संपन्न. शहापूर तालुक्यातील वारकरी कीर्तन महोत्सव, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी दिला आध्यात्मिक संदेश. शहापूर तालुक्यातील वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित वारकरी कीर्तन महोत्सव भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. सोमवार 27 ऑक्टोबर पासून सोमवार 3 नोव्हेंबर पर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन आणि महाप्रसाद अशा धार्मिक उपक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. या महोत्सवात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांनी हजेरी लावून भाविकांचं प्रबोधन केलं. यात हरिभक्तपरायण रामदास महाराज पाटील, ज्ञानेश्वर महाराज शिंदे, उल्हास महाराज सूर्यवंशी, भरत महाराज चौधरी, दिगंबर महाराज नरवडे, विश्वनाथ महाराज वारिंगे, सुभाष महाराज गेठे आणि संजीवन महाराज पाटील काळे यांच्या कीर्तनांनी वातावरण भक्तिमय झालं. वैभव मंडळी आणि इतर कलाकारांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. या कार्यक्रमाचं आयोजन वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे संस्थापक कैलास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे निर्माते राजूभाऊ चौधरी यांनी केलं. शहापुरासह ठाणे जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी या कीर्तन महोत्सवाला उपस्थित राहून शोभा वाढवली. पाषाणे, वेलोली, काजळविहीर, वालशेत, खातिवली आदी पंचक्रोशीतील वारकरी आणि हरिभक्तांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. भक्ती, प्रबोधन आणि संस्काराचा संगम ठरलेला हा कीर्तन महोत्सव वारकरी परंपरेचा अभिमान ठरलाय. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.